नमस्कार, kalyani'skitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी अंबाडीचीभाजी बनवतोय. ही भाजी गुणधर्माने शीत आहे आणि अतिशय पौष्टिक आहे. आजारपणामुळे किंवा इतर काही कारणांमुळे शरीरातील पेशींची संख्या कमी झाल्यास ही भाजी खाल्ल्याने पेशी वाढतात, शरीराची झीज भरून निघते. त्यामुळे या भाजीमध्ये औषधी गुणधर्म आहेत. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथं अंबाडीचीभाजी आपण व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता या भाजीची अशा पद्धतीने फक्त पाने घ्यायची, देठ अजिबात घ्यायचे नाहीत. आणि अशा पद्धतीने आपण ही भाजी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथं मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आता थोडंसं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये ही भाजी आपण घालून घेऊयात. या भांड्यामध्ये आपण ही सगळी भाजी घालून घेतलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ही भाजी अशी चमच्याने वर खाली करून घ्यायची. गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे ही पाने लगेचच अशी पिवळी पडतात आणि आपल्याला अगदी 10 ते 12 मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि एक टीप सांगते की जर इडलीचं भांडं आपलं इडल्या करून किंवा पाणी उकळून असं आतून काळं होतं, त्यामध्ये जर आपण अंबाडीचीभाजी शिजवली तर ते भांडं अगदी पांढरं शुभ्र असं निघतं. तर इथं पहा, अशा प्रकारे 10 ते 12 मिनिटात भाजी छान अशी शिजलेली आहे. एखादं पान असं चमच्यामध्ये घेऊन आपण असं सॉफ्ट आहे का बघायचं. तर इथं अशा प्रकारे आपण हे पान छान असं बघितलेलं आहे. तर भाजी आपली अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून ही भाजी थंड होऊ देऊयात. तर इथं पहा, ही भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता यामधील पाणी पूर्णपणे आपण काढून टाकणार आहोत आणि 3 वेळा ही भाजी अगदी स्वच्छ अशी पिळून अशी धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्यातील आंबटपणा पूर्णपणे कमी होतो. तर इथं पहा, ही भाजी मी स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे. तर ही भाजी 3 वेळा 3 पाण्याने धुतल्यामुळे अगदी यातील आंबटपणा पूर्णपणे जातो आणि भाजी चवीला छान लागते, आंबट लागत नाही. तर इथं पहा, अजिबात या भाजीमध्ये पाणी राहिलेलं नाही. अशी अगदी छान अशी पिळून ही भाजी आपण घेतलेली आहे. आता त्यासाठी लागणारं एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचाभर जिरे घेतलेले आहेत आणि 10 ते 15 अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि आता हे छान असं आपण वाटून घेणार आहोत. लसूण थोडासा जास्त वापरल्यामुळे या भाजीला चव छान येते. आता वाटण करून आपण लगेचच भाजी तयार करूया. तर इथं कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी एक 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की मग आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा 1 मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. खूप जास्त असा रंग बदलेपर्यंत परतायचा नाही. थोडासा ट्रान्सपरंट झाला की लगेचच आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर थोडासा हिंग घालूयात आणि पाव चमचा हळद घालूयात. हिंगामुळे भाजीला चव छान येते आणि हळदीमुळे रंग सुरेख येतो. त्यामुळे हळद आणि हिंगाचा वापर जरूर करायचा. त्यामुळे भाजी छान दिसतेही आणि चवीलाही छान लागते. आता छान असं मिक्स करून घेऊयात आणि आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. हे वाटण आपण तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. यामध्ये आपण कच्चेच मिरची आणि जिरे वगैरे घातलेले आहेत. त्यामुळे हे वाटण आपल्याला एक मिनिटभर छान असं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण करताना पाणी घालायची अजिबात गरज नाही, तर असं कोरडंच हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण ही भाजी घालूयात. भाजीसुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. भाजी या वाटणामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता या भाजीला पूर्णपणे छान असं वाटण लागलेलं आहे. आता यामध्ये आपण एक 2 वाट्या पाणी घालणार आहोत. आपल्याला भाजी कितपत पातळ करायची आहे किंवा थोडीशी कोरडीच ठेवायची आहे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी 2 ते 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता ही पाण्यामध्ये सुद्धा ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. ही भाजी छान अशी घोटून घ्यायची म्हणजे एकसारखी छान अशी लागते. इथं पहा अशा प्रकारे चमच्याने ही भाजी छान अशी घोटत राहायचं, अशा प्रकारे हलवत राहायचं. अशा प्रकारे ही भाजी ढवळल्यामुळे या भाजीला छान असा एकसंधपणा येतो. एकीकडे भाजी एकीकडे पाणी असं होत नाही. तर अशा प्रकारे छान अशी ही भाजी अगदी बारीक होते. त्यामुळे अशा प्रकारे ही भाजी व्यवस्थित अशी पाण्यामध्ये सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. तर इथं पहा 2 ते 2.5 वाटे पाणी मी यामध्ये घालून घेतलेले आहे. परत एकदा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आणि एक मिनिटभराने आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. अशा पद्धतीने भाजी अगदी व्यवस्थित मिक्स केल्यामुळे भाजी छान एकसंध होते. आता शेंगदाण्याचा कूट घालून ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजीला लगेच किती छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता इथून आपण ही भाजी 6 ते 7 मिनिटे शिजवून घेणार आहोत. भाजी ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ शिजवायची गरज नाही. तर आपण जे मसाले घातले ते भाजीमध्ये छान मुरण्यासाठी आपण एक 6 ते 7 मिनिटे या भाजीला छान अशी शिजवून घेऊयात. तर इथं पहा 2 ते 3 मिनिटांनी भाजी छान शिजत आहे. भाजी करायला थोडीशी वेळ खाऊ आहे, पण चवीला अप्रतिम अशी लागते. तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. जर आपल्याला भाजी सकाळी करायची असेल तर आदल्या दिवशी रात्री शिजवून घ्यायची, म्हणजे आपला करायचा वेळ हा वाचतो. तर इथं तुम्ही पाहू शकता 5 ते 6 मिनिटांनी भाजी छान अशी शिजलेली आहे आणि छान अशी घोटून घेतली की भाजी छान एकसंध होते. अशा प्रकारे आपली औषधी गुणधर्मांनी युक्त अशी अंबाडीचीभाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एक वेळ अशा प्रकारे ट्राय करून पहा आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर गरमागरम ही भाजी खाऊन तर पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.